हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास श्री गणेश जयंती संबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, आज शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी श्री गणेश जयंती माघ मासात जी येते ती वर्षातून आपण 2 वेळा पार्थिव गणेशाचे पूजन करत असतो. एक श्री गणेश चतुर्थीला भाद्रपद मासामध्ये आणि माघ मासामध्ये श्री गणेश जयंतीला. तर आज आपल्याला पार्थिव गणेशाचे पूजन करायचे आहे मित्रांनो. पण महत्त्वाचे म्हणजे या शालिवाहन शके 1946 प्रभावती षष्ठी संवत्सरान क्रोधीनाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू माघ मास शुक्लपक्ष हे जे काही माघ मासातील गणेश जयंती आहे आजची, ही आज सकाळी 11:40 सुरू होत आहे. तेव्हा पार्थिव गणेशासंबंधी आपल्याला महत्त्वाची सूचना माझी अशी असेल की गणेश मूर्तीचे आगमन आपल्या घरी झाले नसेल काल, तर आज सूर्योदयापासून ते सकाळी 9 वाजेपर्यंतच फक्त आपल्याला ते करायचे आहे, साधारण 2 तासामध्ये. त्यानंतर नाही मित्रांनो, कारण त्यानंतर राहुकाळ येतो 9 ते 10:30 आणि त्यानंतर 10:30 नंतरही ती तृतीया तिथीच राहते. तर या तृतीया तिथीला आपल्याला आणला तरी ठीक आहे, काही प्रॉब्लेम, पण 9 ते 10:30 हा वेळ वगळा. पण 10:30 ते 11:30पर्यंत 1 तास असतो, हे सकाळचे 2 तास आणि हा 1 तास, 3 तासामध्ये आपल्याला श्री गणेश मूर्तीचे आगमन घरी आपल्या करायचे आहे विधीप्रमाणे. पण त्याचे दर्शन घ्यायचे नाही. आपण खरेदी करताना जे काही दर्शन घेतले असेल तेवढे, त्यानंतर तिथून आपल्याला दुकानातून त्या मूर्तीवर वस्त्र, नवीन कोरं वस्त्र टाकून घरी मूर्ती आणायची आणि ती पाटावर स्वतंत्ररित्या ठेवायची आहे. आणि ज्यावेळेला पंडित येतील घरी आपल्या तिथी सुरू झाल्यानंतर 11:40 नंतर. तर ते ज्याप्रमाणे विधिविधानाप्रमाणे पूजा करतील गणेशाची त्याप्रमाणे ते करतील, विधिवत करतील. कारण पंडिताच्या माध्यमातूनच आपल्याला ही गणेशाची सेवा करायची असते. आपल्याला जमेल नाही जमेल सांगता येत नाही. आपण जर जानवेधारी असाल, वास्तू किंवा गणेश मूर्ती, देवघर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी शास्त्रमान्य असतील तर ठीक आहे, हरकत नाही. पण आपल्याला गणपती अथर्वशीर्ष संस्कृत भाषेत यायला हवा. जर नसेल तर मराठी भाषेत घेतला तरी चालेल. पण प्राणप्रतिष्ठा, पण हे जे कर्मकांड जे आहे प्राणप्रतिष्ठा, हे ब्राह्मण देवतेद्वारेच व्हायला हवे मित्रांनो. म्हणजे ते पार्थिव असो किंवा धातूची मूर्ती असो. तर अशा पद्धतीने आपण या पार्थिव गणेशाची पूजा करायची 11:40 नंतर, कारण तेव्हाच ती गणेश जयंतीला सुरुवात होते मित्रांनो. आता गणेश मूर्ती कशी असावी वगैरे हे नियम वेगळे आहेत. साधारण 9 इंचापर्यंत शास्त्र सांगितलेले आहे घरी जर देव मूर्ती ठेवायची असेल तर, आणि ती आधुनिक पद्धतीचे नसावी. त्याच्या चारी हातामध्ये पाश वगैरे असावेत आणि एक हात वरद हस्त असावा आपल्याला. तर आधुनिक पद्धतीचे नसावे एवढेच सांगणे आहे. तर ही गणेश मूर्ती आपण विधिवत पूजा करा. आता किती दिवस ठेवायची हे मूर्ती हे आपल्या परंपरेवर अवलंबून आहे. मग ती परंपरा आपली चुकीची आहे का कशी आहे मी सांगू शकत नाही. पण पार्थिव गणेश मूर्ती ही एकदा प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर त्याला नैवेद्य दाखवल्यानंतर त्या नैवेद्य ग्रहण करेपर्यंतच त्या मूर्तीमध्ये प्राण असतो हे शास्त्र सांगतं. त्यानंतर त्याचे विसर्जन करावे लागते. पण जसे आपण भाद्रपदामध्ये 11 दिवसाचा गणपती बसवतो, कोणी 1.5 दिवस, कोणी 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, 9 दिवस अशा पद्धतीने असतात. तर ते हे योग्य आहे का अयोग्य आहे या आपल्याला वादामध्ये पडायचं नाही आहे. पण नियम मी तुम्हाला सांगितला. तर 1.5 दिवसाचं ठीक आहे, पण ते त्या दिवशी त्या रात्री जागरण करावं लागते पूर्ण मित्रांनो. तर ह्याही वेळेला आपल्याला माघ मासातील जे गणेश पार्थिव गणेश पूजन आहे ते किती दिवस आपल्या घरी ठेवणार आहात मूर्ती ते आपण ठरवा मित्रांनो. त्याचे फळ आपल्याला माझ्या मते चांगलेच मिळायला हवे, कारण शेवटी आपण जे काही कर्मकांड करतो, आपलं मानवी जीवन जे आहे हे कर्मसिद्धांतावर अवलंबून आहे, शास्त्रविहित कर्मावर अवलंबून आहे. ते जर आपल्याकडून घडत असेल तरच आपण फळाचे भागीदार होतो, अन्यथा होत नाही मित्रांनो. हे भगवान श्रीकृष्ण समजावून सांगतात आपल्याला गीतेमध्ये.
तेव्हा मित्रांनो, आपल्या सर्वांना श्री माघी गणेश जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. प्रसन्न राहा, आनंदी राहा, उत्सव साजरा करा मित्रांनो. गणेश पार्थिव गणेश मूर्तीचे पूजन विधिवत प्राणप्रतिष्ठित हे महत्त्वाचं आहे यामध्ये. बाकी इतर गोष्टी महत्त्वाच्या आणि ते वेळेमध्ये करायचे आहेत आपल्याला, म्हणून मुद्दामून हा व्हिडिओ मी टाकत आहे मित्र. धन्यवाद मित्रांनो. आजचा श्री गणेश जयंतीनिमित्ताचा जो व्हिडिओ आहे मी तो याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मते सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब, मित्र व परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिवा महादेवा.